ओम गणपतय नम अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने अंगारकी शंकरची चतुर्थी, अंगार चतुर्थी महात्म्य हे अवश्य श्रवण करावे चला श्रवण करूया श्री गणेशाय नम जय जयाजी पंचवदना दावी तव सुताच्या आनना पाहताच पुरती मनकामना बहुबंधना तोडी तसे अंगी चर्चित सिंदूर जोका कृपेचा सागर भक्तजनांचे माहिर जो साचार दीनबंधू मूषक वाहनी बैसून धारण करीत विघ्नांचे छेदन चरणी तयाचा जोका सद्गुरु चैतन्यगण देवनी ज्ञानाचे दर्पण प्रकाशविले आत्मज्ञान केले समाधान जीवीचे तयाचे कन धरावे चरण न यावी आठवण जगन्नाथ वरला परिपूर्ण हरिले भान जगताचे तया तयाचरणी माझे मस्तक झोका त्रैलोक्याचा नायक जेथे तो एक मी एक पूज्य पूजक भाव असे जो यादव कुळी जन्मोनी स्पष्ट गोकुळवासी जनांचे कष्ट हरोनी केले संतुष्ट संहारिले दुष्टकंसादि जेने केले कालिया मर्दन शुद्ध केले यमुना जीवन तया चरणी माझे नमन लागले ध्यान मनोभा तया कृष्णाचे करिता स्मरण काळ जाय मनी दडपोन क्षमा दया शांती येवन पावती समाधान ते ठाई जैसा उदकावरी तरंग पाहता पाहता पावे भंग तैसा विघ्नांचा प्रसंग निर्विघ्न सांग करीतसे जैशी सागराची लहरी येत जात एक सरी। तैसे संकटे परी येता निवारी गजवदन तया गनपती व्रत देख आधी तिथी निर्णय ऐक जे का होय सुखदायक चालती सकळी क जयाारिती श्रावणकृष्ण माझारी तृतीयायुक्त चतुर्थ अवधारी चंद्रव्यापिनी असेल जरी तरी व्रता ते करावे दोन्ही दिवस चंद्रव्यापिनी तिथी असोनी पूर्वदिनी करीती करीती समनती आहे शास्त्रमत ऐसेची दुसऱ्या दिनी पंचमीयुक्त चंद्रव्यापिनी चतु चुर्थी होत तरी ते न करावे निश्चित ऐशे शास्त्रात सांगितले तयादिनी काय करावे पुढे सांगती स्कंद व्हावे ते श्रोतेजनी ऐकावे व्रत आचरावे तयापरी ऋषी अवघे मिळून प्रश्न करीती स्कंदा लागून दरिद्र शोक कष्टनाशन वैरीजन छळताती विद्या काही नसे जयासी पुत्र न होय स्त्रियाशी ऐशा दुःखे पीडाजनासी दूर कैसे होये सांगा ऐसा ऋषींचा ऐकून प्रश्न स्कंद पावला समाधान जनकल्याण व्हावया लागून तयासी वचन बोलतसे सुखप्राप्ती व्हावी सकळी का ऐसा उपाय सांगतो ऐका व्रते गणनायका भजता होय निर्विघ्न यथाविधी व्रतासी आचरिता भक्तिभावेसी सकळ मनोरत निश्चयसी पूर्ण होतील तत्कालिक हे व्रतपूर्वी श्रीकृष्ण सांगत संकटापासून व्हायामुक्त गांजिले जे का तया अद्भुत निविदिले पांडवासी द्युतीजिंकून कौरवे धाडिले काननी ते दुःख साहे मनोनी सांगे कानी धर्माचा धर्मभीम भीम अर्जुनन कुळ सहदेव द्रौपदी मिळून व्रत चालविले अचळ जेने तळमळ दूर होय द्वादश वर्षे अरण्यवास पुढे एक वर्ष अज्ञातवास वास तेथील हरावे संकटास पुन्हा विपिनास न यावे हा हेतू धरोने मनी करीते झाले व्रता श्रावण वद्य चतुर्थी दिनी आरंभ करून चालविले तया व्रते करोने जान, त्रयोद शब्द पूर्ण नसोन पुनरपी अरण्य सेवन गजानने दान दूर केले ऐसा व्रताचा महिमा जान कृष्णे सांगितला कोठोन ते करावे निवेदन करवीने श्रवण आमा आधी मग ऋषींचा प्रश्न ऐकून स्कंद सांगती तया लागून पार्वतीचं हे आपण काय कारण सांगत असे कृतयोगी हिमनग बाळा टाकोने निघाला शिवभोला वियोगजन्य दुःख ज्वाळा जाळील काळी काळ वाटतसे पार्वती झाली उदास सोडिला सर्व विलास लिहिले काय हे पतीने का केला कोप काय अन्य जन्मीचे पाप उभे राहिले आपो आप माय बाप कोण तारी काय मी चुकले पतिव्रत धर्म किंवा काय काढले वर्म किंवा चुकले स्वधर्म अवघा अधर्म चालविला वचनाचा केला अनादर ब्रह्मणा छळीले निर्धार घडला होता अनाचार म्हणून मजूर कोप केला काय भक्ताला गी छळीले काय पूजिते विध्वंसिले काय गंगीते ते निंदिले नंदिसी ताडिले दंडाने मुखाने नये रामनाम अंगी दडालला काम ईश्वरी नाही ठेविले प्रेम म्हणून सुखधाम हरपले नाही केली देवपूजा उच्चे दिले देवद्विजा तेने मनोभंग म झाला माझा मनोनी दुःख पावल्या काय विदुची केली निंदा पन्नगासी भोगविले आपदा चिता भस्मले पण अंगी सदा हसले कदा तयासी स्मशानी असे सदावास गुंडाईले व्याक्राम वरास जाळूनी टाकले मदनास धरिले वैराग्यास मनोनी श्वशुरगृहासी वास केला तेव्हा माय बाप बोलिला मनोनी चित्ती क्रोध आला जाऊनी लपला कपाटी ऐसे वदोनी वारंवार नेत्री वाहे दुखनीर अंतरामाजी न टिके धीर न सुचे व्यवहार करावया आता सेवावे अरण्य किंवा करावे देहपतन किंवा तपालागी जाऊन घालून आसन बसावे पवन किंवा चंदन झोंबे अंगे अग्निसमान विधू तापावी देहा लागून चंड किरण मध्यान्नीचा वाटे मजला वैरी वसंत सुमन सुवास उग्र भासत कोकिळास्वर कर्णी झोंबत कर्कश का कवत दुःख होती अग्निमाजी होमाव काय कोठे पाहू पतिराय काय घे લાના કળી અન્યાય काय उपाय करावा धरणीवर अंग टाकी कोण युक्ती सांगेल सखी कैशी ढुंडू चतुर्दशी लोकी ऐसे वियोग दुःखे करून पोळली अंत करणी जाण वैराग्य तया लागून कोणी कानन सेवाया वलकले करून धारण माता जटा गुंडाळून कुंकु मळवट भरून घालून आसनी बैसली काही दिवस वायुभक्षण काही दिवस फळे सेवन काही दिवस परणे जाण सेवन दुर्वांचे काही दिवस जलपान काही दिवस कंद भक्षण काही दिवस निराहार राहून काही दिवस काही सेवन करीना काही काळ उर्ध्वबाहू करून काही दिवस पंचाग्नी साधन काही दिवस उभे राहून नाही शयन बहुकाळ ब्रह्मांडी प्राण नेऊन केली अटयोगाचे साधन आकर्षण करुनी मन इंद्रियदमन बहुकाळ राजयोग साधने निमग्न राहे निशिदिनी राम नाम मंत्रे करुनी कालवनी काढिला अष्टांगयोगाच्या साधनी देह जिजवीला तपे करुणी परिप्राणेश्वरा लागुनी दयामनी नयेची जो व्यक्तीचा भुकेला भावे करुनी बांधला गेला तो हेमनग जो लागी दुरावला म्हणून झाला खेद चित्ती आता काय करावा उपाय कैसा भेटेल पतिराय चिंता करून झिजला काय झाली तन्मय वृत्ती तपे करून देह तापला तिन्ही लोपी कंप सुटला इंद्र दचकला काय वर्तल अनर्थ ऐसे तीव्र तप स्त्रीने केले नाही कोठे ऐकिले शंकर दर्शन नाही दिले तरी खचिले वाटे ब्रह्मांड तो पाहिला नारद मुनी पुस्ती झाली तयालागुनी पूजन केले स्वस्त मनी ते लागली चरणी तयाच्या या माझी देवऋषी पुस्ता झाला पार्वतीसी तुझी दशा कागे ऐसी आली सवनी काय गाजे शरीर झाले जर सेविले कानन का कठोर का पंचवदना पडला विचार सांगे उत्तर लवलाही मग बोले शैलबाला मी काही अपराधन केला परीपतीचा वियोग झाला उपाय मजला सांगा आता दरिद्र्याचे लाभता चिंतामणी मग हर्षन माय गगनी तैसे झाले माझे मनी तुझनयनी देखताची बहुकाळ सेविले कानन तप केले अनुदीन परी मजला स्वामी अजून भेटूनी नयन निविना आता यत्न काय करू मज सांगा जी निर्धारू कोण्या कर्मे परापरू होईल साचारू प्राप्त मज ऐसे बोलता जगजन्य सुतला विचार एकमणी मने गणपतीच्या व्रते करुनी पाविल सदनी शंकर मने माते ऐसे बोलता देवर्षी जगन्माता मने सांग मजसी तो बोले मुनियसी गजाननासी पूजावे मग करुनी गणपती स्तवन आनिले मनामाजी ध्यान चतुर्भुज रक्तवर्ण केले चिंतनतयाचे विशाल दोंदासी शोभा स्मरता संकटा सरसा उभा मांड्या कर्दळी सा नयन शोभा पद्मावरी माता शेंदूर शोभत रत्न मुकुट झळकत पायी घाघरी आवाजत येत नाचत झडकरी मग देवुनी आलिंगन संतोष विले तयाचे मन का माते सेविले कानन संकट कवन येले काय का जा कवने गांजेला देव तुझा का केला सी धाव माजा, से धावा माझा सांग तुझा मजपाशी ऐसे एंकोनी वचनाते सांगे पार्वती तयाते पतीने त्या गेले माते सेविले विपिनाते तया लागी बहुत केली तपाचरण न सरे माझे पाप अजून वियोग दुःखे सुख सुखसंपादन न होय भेटी न होय माझे म्हणून आस केली तुझी आता प्राणपती होय राजे ऐसे आजी व्रत सांगे माझे व्रत संपादन करिता संकट जाय निरसुन पूर्वी सांगितले तिथी प्रमाण मासपक्ष जाण सत्य तोची तयादिनी व्रतारंभ करिता भेटेल तुझ सांब पूजा हे हिरंब करी अंबे संतोषे प्रातकाळी दंत धावन करुनी माझे स्मरण संकल्पे माते प्रार्थुन व्रतस्थ जान असावे आजी चंद्रोदयापर्यंत मी राहून उपोषित पूजन करीत एकचित्त भोजनीरत होईन पुढे आईसी प्रार्थना करून अंगाशी काळे तिळ लावून स्नान नित्य नेहमी सारून उपोषित राहे जानमग मग मोदक करावे एकविशंती पाच अर्पावे देवाप्रती पाच वायन हाती सेवे निश्चित शेष आपण धातू पाशान जान जाण तयाची प्रतिमा करून गणपती नामे तयाचे स्थापन करील पावन सकळाते मग करावे आवाहन मनी आनोनी करावे ध्यान षोडशोपचारे पूजन सांग संपादन करावे अथर्व पाठ एकविशंती करावे निट अक्षरवटिक म्हणून स्पष्ट करावा संतुष्ट गजानन वस्त्र उपवस्त्राधिक सकळ चिंदन सिंधुन परीमळ मंदार पुष्पे सकळ दुर्वा कोमळ अर्पाव्या मज दुर्वांची प्रीती सहस्रनामे अर्पावे एकचित्ती जयाचे असेल शुद्धमती तोची भक्ती करी ऐशी धूपदीप नैवेद्यदान मोदकादि करु पक्वान्न समर्पणी उत्तरापोषण करुणी अर्पाव्य तांबूल मग ठेवी दक्षिण फळ प्रतिक्षिणा मंत्र पुष्प सकळ चरणी ठेवी शिरकमळ भावे केवळ प्रार्थावे चंद्रोदय झाली मग विधुची पूजा करी अर्घे देऊने त्रिवारी प्रार्थना करी मग पंचमोदक वायन द्यावे ब्राह्मणा लागून दक्षिणा तांबुल समर्पण करावे वंदन द्विजाते करुणी ब्राह्मण संतर्पण पात्री बसावे आपण ऐसे सांगोणी विधान गेला गजानन स्वस्ताना विनायके सांगितले मातेशी कृष्णे विदिते केले पांडवासी स्कंदे सांगितले પાર્વ પાર્વતી કલ્યાણસિંહ સકળીક પાર્વતીને કેલે વ્રતાસી સિંહ મની ધરોની નિશ્ચયાશી કરિતા પાવલી પતિ स्कंद ऋषीशी सांगतसे पाहता नयनी पंचवदन चरणी लागले जाऊन शिवे गिरिजा उचलून वामांकी बैसोनी तोषविली ऐसे व्रताचे महिमान जानुंत्री पंडू नंदन स्वये हिमनगजा आपण पावली समाधान पतिसंगे हे व्रत जे कोणी करिता दरिद्र शोक तयांचे जाती केले कष्ट फळ देती वैरी सोडती वैरी भाव विद्याप्राप्त होईल जाना पूर्ण होईल मनकामना निपुत्रिक पाविल संताना पीडित जना सुखा होय धन दन धान्य वृद्धी अमुप हरपोनी जाईल पाप ताप करिता नाम मंत्राचा जप आपे आप मोक्ष लाधेल जयाचा शास्त्रावरी विश्वास तोची होईल निर्दोष शांती दयेने भरेल मानसक क्षमा हृदयास उपजेल असो आता हा पाल्लाळ अंगी असावे भक्तिबळ कृपा करील गिरिजाबळ श्रोती सकळ ऐकावे